नर्मदे हर.
नर्मदे हर. 18 नोव्हेंबर शुक्रवार. आज 5 दिवस झाले परिक्रमा उठली, पण थकव्याचा लेश नाही. अमलता गावाचं वर्णन अवर्णनीय आहे. एक संध्याकाळ रात्र आम्ही गोकुळात होतो असं भासत होतं. भागवतात वाचलेलं गोकुळाचं वर्णन मी इथे प्रत्यक्षात अनुभवलं. लोक आधुनिक गोपगोपीच आहेत. मैयाच्या भजनात सेवेत आकंठ बुडालेले आहेत. आज पहाटे 4:30 वाजता गुरुजी देवळात आले. आम्ही उठलेलोच होतो. प्रभात फेरी त्यांना करायची होती. काल ज्यांच्याकडे आम्ही जेवलो त्यांचे नाव देवकी मैया. तोंड धुण्यापासून गरम पाणी आंघोळीला अगदी बादली भरून देण्यापर्यंत टॉयलेटची उत्तम सोय, तीही भरपूर पाण्याचं, गरम आल्याचा चहा, त्यानंतर परत दूध, अशा रीतीने आम्हाला त्यांनी निरोप दिला. इथली सकाळ प्रातये गोकुळी पिवळी पिवळी अशी मंगलमय प्रसन्न अशी होती. अशा वातावरणातून आम्ही 7 वाजता अमलथा सोडलं. प्रवास कच्च्या रस्त्याने. अमलथातून गाई गुरांचा जथाच्या जथा गाई गुराखी गाई चरायला घेऊन बाहेर पडत होते. कच्चा रस्ता, दोन्ही बाजूला ऊस, कापूस, केळी, कितीतरी घातले पाणी, केली निगराणी, केळी ही फुलली पानो पाणी, अशी सुंदर. येथे मला श्री समर्थ रामदास स्वामींच्या आनंद भुवनीची आठवण झाली. उदंड जाहले पाणी, स्नान संध्या करावया, आनंद वन भुवन. आनंद भुवनीचं हे जे चित्र समर्थांनी रेखाटले त्याची प्रचिती इथे येते. नर्मदेचं भरभरून पाणी या सर्व गावांवर आहे आणि संपूर्ण सकस आणि उपजाऊ जमीन आहे. त्यामुळे त्याची श्रीमंती ही काही वेगळीच आहे. सांजये गोकुळी कसं तिथे गायींच्या पायाने खुराने धूळ उडते हे जसं वर्णन आहे तसं प्रत्यक्ष या गावात तिथे बघायला मिळतं. सकाळी आम्ही निघालो, धुक्यातून सुंदर वातावरणात आम्ही वाट चालत होतो. वाट संपूच नाही इतका निसर्ग इथे ओतप्रोत भरलेला आहे. सुंदर अशा वातावरणातून आम्ही लेपा या गावी कधी पोहोचलो ते आमचं आम्हालाच कळलं नाही. लेपाला पोहोचलो तेव्हा 8:30 वाजले होते. कुठेही थांबावंसं सुद्धा वाटलं नाही, कुठलाही थकवा नाही, सामानाचं ओझं नाही, काही नाही. तिथे लेपाला थांबल्यावर तिथेही श्रीरामाचं मंदिर होतं, तिथेच थांबलो. नाश्ता, भेळ भत्ता काल जो याच्यात मिळाला होता आम्हाला सियाराम आश्रमामध्ये तो केला. तिथल्या लोकांनी चहा विचारला, तो चहा घेतला आणि 9:15 आम्ही तिथून पुढे निघालो. लेपा सोडल्यावर लगेच नदी आणि त्यावर बांधलं जात असलेलं धरण दिसलं. त्या कच्च्या रस्त्यावरून पुढे आलो. मग एक मोठा ब्रिज लागला, जवळजवळ 300 मीटरचा ब्रिज आहे. मग एक मोठा चढ, त्यानंतर लेपा नाका. तेथे टपरीवर चहा घेतला.
आणि पहिल्यांदाच आम्हाला मेन रोड लागला. त्यामुळे बसेस, कार इत्यादी बरेच दिवसांनी दिसल्या. जवळजवळ 2-1 किलोमीटर नंतर पुन्हा परिक्रमावासियांसाठी असलेल्या कच्च्या रस्त्यावर वळलो आणि 12-12:15 माकडखेडा या गावी आलो. आश्रमाच्या बाबाजींनी आग्रह केला, विश्राम करा, जेवा. मग ते म्हणाले, मी भाजी करतो, तुम्ही पोळ्या कराल का? मी हो म्हणाले. मग आम्ही दोघंही नर्मदेच्या घाटावर जाऊन आलो. तोपर्यंत त्यांनी बटाट्याची भाजी केली, कणीक भिजवली. मी येऊन पोळ्या केल्या. बऱ्याच वर्षांनी वातीच्या स्टोव्हवर पोळ्या केल्या. वातीचा स्टोव काही वापरायची सवयच राहिली नाही, पण इथे तेही केलं. आम्ही दोघं जेवलो. मग बाबाजी निघून गेले. मग एक अर्धा तास तिथेच विश्रांती घेतली आणि पुन्हा नदी किनाऱ्याने अगदी आरामात कठोरा या गावी नर्मदाश्रमात 3:30 वाजता आलो. कुठलाही त्रास नाही. संपूर्ण मैया जवळून वाहती आहे. काही गुराखी आहेत, गाई चारतायत, मेंढपाळ आहेत. येथे नर्मदाश्रमात मालाणी कुटुंब, पाटील आणि देवा जे आम्हाला आधी भेटले होते, त्यांनी 1-2 वेळा आम्ही बरोबर राहिलोय, ते भेटले. पुन्हा सगळेच जण तिथून तिथे ताक घेतलं नर्मदाश्रमात आणि पुन्हा सगळेच जण आम्ही तिथून नदी किनाऱ्याने निघालो. काही जण पुढे गेले, काही मागे. आम्ही हळूहळू निघालो. नदी किनाऱ्याने मेंढपाळ मेंढ्या चरत होते, गाई गुरे राखत होती, गुराखी होते. 1-1.5 किलोमीटर गेलो आणि किनाऱ्यावरच्या जंगलात वाट चुकलो. नर्मदे हर नर्मदे हर असा आवाज दिल्यावर एक गुराखी आला. त्याची म्हैस तिथे चरत होती आणि ती रागीट होती. तो ओरडत होता, म्हशीपासून दूर व्हा, म्हशीपासून दूर व्हा, ती मारेल. आणि खरोखरीच ती म्हैस आमच्याकडे निघेल तितक्यात आम्ही त्यातून पळ काढला आणि आम्ही पुढे आलो. तो म्हणाला, चढून जा जरा पगदंडीने, म्हणजे पायवाटेने, गेल्यावर एक नाला लागेल, तो ओलांडून पुढे जा. तो नाला ओलांडणं म्हणजे अगदी चित्तथरारक अनुभव होता. त्या सगळ्या झाडीतून, जंगल असल्यासारखंच ते होतं जवळजवळ. त्याचे फोटोही मी पाठवलेले आहेत. पण हा अनुभव म्हणजे भयानक होता. छोट्याशा पाऊल वाटेने चालायचे, पाऊल घसरलं तर खाली नाल्यात. नर्मदे हर नर्मदे हर म्हणत अगदी काळजीपूर्वक आधी काठी रोवायची, मग पाऊल टाकायचं, असं करत खाली नाल्यात उतरलो. नाल्यात पाणी अतिशय पुढे जिथून नाला पार करायचा होता तिथे पाणी कमी होतं. तो नाला ओलांडला आणि पुढच्या झाडीत शिरलो. तिथल्या पाऊल वाटेने वाट शोधत शोधत निघालो. तोपर्यंत नर्मदे हर म्हणत मागून आणखीन एक ग्रुप आला आणि मग त्यांच्या सोबतीने पुन्हा एकदा खाली नदी किनाऱ्यावर आलो. पुढे दडवा गावाच्या नदीच्या किनाऱ्यावर प्राचीन मांडव्य ऋषींचा आश्रम आहे. तेथे विचारले, इथे आसन लावले तर चालेल का? आसन लावणे म्हणजे राहायची व्यवस्था होईल का, असे विचारले. असे म्हटले जाते. येथे येईपर्यंत 5 वाजले होते. पुढचा आश्रम 2.5-3 किलोमीटर वर होता, त्याचे नाव शालिवाहन आश्रम. पण नदी किनारे रस्ता आहे आणि 5 वाजले. पुढे जायचं तर 6 वाजता, 6 वाजून जातील, अंधार होईल, 6ला पडतो आणि मग अंधारात नदी किनाऱ्यात पुन्हा वाट चुकलो तर पंचायत होईल, म्हणून आम्ही निर्णय घेतला इथे मांडव्य ऋषींच्या आश्रमातच मुक्काम करायचा आणि त्यांनीही आसन लावायला परवानगी दिली. त्यामुळे आजची रात्र आम्ही इथे आहोत मांडव्य ऋषींच्या आश्रमामध्ये. काही मुलं वेद शिकत आहेत, तिथे ऋषी आहेत, त्यांनी आमची जेवणाची तयार बरी बनाई दिली, आमटी भात तिखट असं सगळं दिलं. आणि आत्ताच आम्ही जेवून खाली आलो आणि आता झोपणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.